भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या नॉमिनेशन फॉर्म भरण्याच्या निमित्ताने आयोजित आपल्या सभेमध्ये ज्यांनी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांनी मला या युतीचं शिल्पकार म्हटलं, पण खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीमध्ये हे जे सगळं घडवून आणलं ते आमचे प्रफुल्लभाई पटेल, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते, आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, ज्यांच्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो, ते भंडारा गोंदियाचे युवा तरुण तडफदार लोकप्रिय खासदार आणि तुमच्या आशीर्वादाने पुन्हा रेकॉर्ड मतांनी जे खासदार होणार आहेत ते सुनील मेंढेजी. या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुकेजी, आमदार विजय रहांगडालेजी, मनोहर चंद्रिकापुरेजी, राजूभाऊ कारेमोरेजी, विनोद अग्रवालजी, आपल्या भंडाऱ्याचे लोकप्रिय आमदार नरेंद्र भोंडेकरजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित पंकज रहांगडालेजी, जयदीप कवाडेजी, राजेंद्र जैनजी, राजकुमार बडोलेजी, ज्यांचा जन्मदिवस आहे ते आदरणीय नाना पंचबुधेजी, त्याचप्रमाणे प्रेम रहांगडालेजी, प्रकाश बाळबुधेजी, या ठिकाणी उपराळेजी, खोमेशभाऊ रहांगडालेजी, तारिक कुरेशीजी, हेमंत पटलेजी, बाळा काशीवारजी, हेमकृष्ण कापगतेजी, रचनाताई गाणे, रेखाताई भाजीपाले, मुकेशजी शिवहरे, आतिशजी बागडे, आमचे संघटन मंत्री उपेंद्रजी कोठेकर, गोंदियाचे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते गोपालदासजी अग्रवाल, माजी खासदार शिशुपाल पटलेजी, मंचावर उपस्थित सर्व आजी माजी आमदार पदाधिकारी, ज्यांची नावं सुटली असतील त्यांनी माझ्या पीएला दोष द्यावा, कारण नावं पीएने लिहून दिली आहेत, त्यामुळे क्रमातही काही बदल झाला असेल तर ती त्याची चूक आहे. पण आज मला अतिशय आनंद आहे ज्यावेळेस या मंचाकडे मी पाहतो आणि प्रफुल्लभाई म्हणाले खरंय, वर्षानुवर्ष इथली लढाई ही प्रफुल्लभाईंसोबतच आपली होत होती आणि आता दोन शक्ती एकत्रित आल्यानंतर मला विश्वास आहे की यावेळी सुनील मेंढेजी, मला असं वाटतं माननीय गडकरी साहेबांच्या नंतर विदर्भात जर कोणी रेकॉर्ड करणार असेल तर तो सुनील मेंढे या ठिकाणी करणार आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण आता भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, रिपाई आहे, आमचे आठवलेजी आहेत, कवाडे सर आहेत, आमचे जयदीपजी कवाडे यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी भाषण केलेलं आहे. त्यामुळे सगळी आंबेडकरी जनता देखील सोबत आहे. आणि एवढंच नाही तर 18 पगड जातींना सोबत घेऊन या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वात आज आम्ही मैदानामध्ये उतरलो आहोत. आणि मला या मनात माझ्या कुठलीही शंका नाही की 400 पार मध्ये भंडारा गोंदिया अग्रक्रमाने त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. प्रफुल्लभाई म्हणाले, गोष्ट खरी आहे, कधी कधी आतल्या गोष्टी सांगायच्या नसतात तरी सांगतो. ज्यावेळी भंडारा गोंदिया या जागेची चर्चा आमच्या महायुतीमध्ये आली, अजितदादा म्हणाले, आमचे प्रफुल्लभाई अनेक वेळा भंडारा गोंदियात राहिले आहेत, आम्हाला पूर्व विदर्भात जागा नाहीये, ही जागा आम्हाला द्या. त्यावेळी आमच्या वरिष्ठांनी सांगितलं की प्रफुल्लभाई लढायला तयार असतील तर प्रफुल्लभाईंची भूमिका या युतीमध्ये महत्वाची राहिली आहे, आम्ही ही जागा त्यांना द्यायला तयार आहोत. मी त्यावेळेस प्रफुल्लभाईंना विनंती केली, म्हटलं प्रफुल्लभाई आप वैसे भी 6 साल के लिए चुनकर आ गए और ऊपर आपका जो होना है वो आप राज्यसभा में रहो कि लोकसभा में रहो, वो तो होना ही होना है, तो क्यों हमारी सिटिंग सीट को आप अनसीट करना चाहते हो? एका मिनिटात प्रफुल्लभाईंनी सांगितलं नाही, भारतीय जनता पार्टी लढते आहे, त्यांनी लढावं, मी पूर्ण शक्तीने भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा राहील. हे देखील मनाचं जे मोठेपण त्यांनी दाखवलं, खरं म्हणजे आतल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नसतात, पण कधी कधी सांगितल्या नाहीत तर मोठेपण देखील लोकांना कळत नाही. आणि म्हणून मी प्रफुल्लभाईंचं अतिशय मनापासनं या निमित्ताने अभिनंदन करतो. आमचे परिणय फुके देखील माझ्याकडे आले होते, म्हणाले नाना पटोले लढत असतील तर मला लढायचं आहे. अरे म्हटलं बाबा मागच्या वेळेस तुम्ही लढला, पुढे लढाल, तुम्हाला काय सगळीकडे नाना पटोलेच दिसतात का? म्हणाले नाही, नाना पटोले असतील तर माझी लढायची तयारी आहे. त्यांना म्हटलं नाना पटोले काही लढत नाही आणि तुमचं दिल्लीत काही काम नाही, तुमचं महाराष्ट्रामध्ये काम आहे. सगळेच दिल्लीला गेले तर महाराष्ट्र कोण सांभाळणार आहे? त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात थांबा, तुम्हाला महाराष्ट्रात योग्य काम आम्ही देऊ. आता दिल्लीला पुन्हा एकदा आपल्या सुनील भाऊलाच जाऊ द्या. त्यांना 5 वर्षाचा दिल्लीचा सराव झालेला आहे. आता दिल्ली त्यांच्या पचनी पडलेली आहे. आता दिल्लीची हवा त्यांना मानवलेली आहे आणि भंडारा गोंदियामध्ये दिल्लीतनं काय आणायचं हे देखील त्यांना माहिती आहे. आणि आता प्रफुल्लभाईंसारख्या मजबूत खासदारांची, आणि पुढचं मी बोलत नाही, तो माझा अधिकार नाही, अशा माणसाची या ठिकाणी तुम्हाला साथ मिळणार आहे आणि त्यामुळे त्यांनाच या ठिकाणी जाऊ द्या. मला हा अतिशय आनंद आहे की आज आपण सगळे मैदानात उतरलो आहोत. बंधू भगिनींनो, 10 वर्षामध्ये मोदीजींनी देशामध्ये जे परिवर्तन केलं आहे, जगाच्या कुठल्या देशाला जे करता आलं नाही, 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचा विश्वविक्रम हा नरेंद्र मोदीजींनी करून दाखवला, नरेंद्र मोदीजींनी करून दाखवला. मोदीजी म्हणतात की जोपर्यंत भारतातली गरिबी संपत नाही, जोपर्यंत वंचितांना, दलितांना, आदिवासींना, ओबीसींना त्यांचे अधिकार मिळत नाही, जोपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि कल्याण होत नाही, तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून गरीब कल्याणाचा अजेंडा या देशामध्ये मोदीजींनी चालवला आणि आज आपण देशाचं परिवर्तन पाहू शकतो आहे. अरे, जगातलं आश्चर्य आहे, मोदीजींनी 11व्या नंबरची अर्थव्यवस्था 5व्या नंबरवर आणली. पण हे करत असताना मुठभर लोकांच्या भरोशावर नाही, तर गरीबाचं कल्याण करून देशात विकास घडवला. गरीबाला घर दिलं, शौचालय दिलं, पाणी दिलं, गॅस दिला, वीज दिली, नोकऱ्या दिल्या, रोजगार दिला. गरीबाकरता वेगवेगळ्या योजना आणल्या, शेतकऱ्यांकरता योजना आणल्या, 12 बलुतेदारांकरता योजना आणल्या, आदिवासींकरता योजना आणल्या, अनुसूचित जातीकरता योजना आणल्या आणि त्यांच्या माध्यमातून विकास साधत जगातली 5वी मोठी अर्थव्यवस्था मोदीजींनी केली. आणि आता मोदीजींनी सांगितलंय, तिसऱ्यांदा जेव्हा तुम्ही मला निवडून द्याल, तिसऱ्या टर्म मध्ये भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. बंधू भगिनींनो, मोदीजीचे गेलेले 10 वर्ष हा तर ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी है. वो पिक्चर अभी आने वाले 5 वर्षों में हमको देखनी है. पुढचे 5 वर्ष या भारताला एका अशा गतीकडे आणि प्रगतीकडे नेणार आहे की या भारताकडे कोणी वाकडी नजर ठेवून पाहू शकणार नाही. या भारताच्या प्रत्येक व्यक्तीच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षांना पंख देण्याचं काम मोदीजी पुढच्या 5 वर्षात करतील. 2047चा विकसित भारत, त्या विकसित भारताची मुहूर्तमेढ या 5 वर्षामध्ये होणार आहे. अरे, गेल्या 5-10 वर्षामध्ये आपण बघितलं देश कसा बदलला. देशामध्ये रस्ते असतील, देशामध्ये पूल असतील, देशामध्ये पाटबंधारे असतील, देशामध्ये विकासाची कामं असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात ही कामं झाली. आम्ही समृद्धी महामार्गासारखा महामार्ग करू शकलो कारण आमच्या पाठीशी नरेंद्र मोदीजींचा आशीर्वाद त्या ठिकाणी होता. आणि तोच महामार्ग आता आपण या ठिकाणी आपल्या गोंदियापर्यंत नेतो आहे. मगाशी नरेंद्र भोंडेकरजी म्हणाले की इथपर्यंत तुम्ही मेट्रो आणून घ्या, पण आम्ही रस्तेच असे करतोय नरेंद्रजी की अर्ध्या तासात तुम्ही नागपूरला पोहोचणार, तर आता मेट्रोमध्ये बसणार कोण? तुम्ही सगळे आपल्या गाड्या घ्याल आणि अर्ध्या तासात रस्त्यानेच नागपूरला जाल, आमची मेट्रो रिकामीच ठेवाल. त्यामुळे आधी रस्ते तयार करतो. तुमचंही स्वप्न पूर्ण होईलच. नितीनजी त्याच्या पाठीशी लागले आहेत, काळजी करू नका. नितीनजींचं डोकं असं चालतं की त्यांनी एक वेगळ्या प्रकारची मेट्रो शोधून काढली जी भंडाऱ्याला देखील येणारच आहे, ती भंडाऱ्यापर्यंत. पण मला सांगायचं एवढंच आहे की हा जो विकास आपल्याला दिसतोय आणि पहिल्यांदा देशातल्या ओबीसींकरता आणि 12 बलुतेदारांकरता कोणीतरी विचार केला आणि हजारो कोटी रुपयाची योजना या ठिकाणी आणली आणि पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना देखील त्या ठिकाणी या विकासाच्या मुख्यधारेमध्ये आणता आलं पाहिजे, हा प्रयत्न मोदीजींनी केला. आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल, 50 कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं. या 50 कोटी लोकांमध्ये माझ्या माता भगिनींनो 25 कोटी महिला आहेत की ज्यांना मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलं आहे. आणि तुम्ही परिणय फुकेजी आणि सगळे तुम्ही चर्चा करताय 2029 ची, स्वप्न रंगवू नका. 2029 मध्ये मोदीजी 33% जागांवर महिलांना नेणार आहे. तुमचा नंबर कट आहे. परिणीतीचा एखाद वेळेस लागू शकतो परिणय फुके, पण इथे आता तुमचा कोणाचंही रिझर्वेशन चालणार नाही. मोदीजींनी सांगितलं 2029चं रिझर्वेशन हे फक्त आमच्या माता भगिनींचं रिझर्वेशन आहे. आता त्यांना संसदेमध्ये आणि विधान भवनामध्ये पोहोचवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून शक्तिवंदनाच्या माध्यमातून बचत गटाच्या या संपूर्ण आंदोलनाला मजबूत करून प्रत्येक घरातली महिला कमावती झाली पाहिजे, प्रत्येक घरातली महिला शिक्षित झाली पाहिजे, प्रत्येक घरातल्या महिलेने घर आपल्या भरोशावर चालवलं पाहिजे. आता ती कोणावर अवलंबून राहणार नाही, तर ती आपला परिवार स्वतः चालवेल. हे स्वप्न या देशामध्ये मोदीजींनी बघितलं आणि म्हणून माझ्या माता भगिनींचे सर्वात जास्त आशीर्वाद हे मोदीजींच्या पाठीशी आहेत. आणि ज्यांच्या पाठीशी मातृशक्ती आहे त्यांना कोणीही या ठिकाणी हरवू शकत नाही. आता कधी कधी मला डोक्यावर हात मारून घ्यावा असा वाटतो, आमच्या राहुल गांधींना शक्तीचा अर्थ देखील नाही माहिती.
आम्ही मातृशक्तीची वंदना करतोय आणि ते असं म्हणतात की हे शक्तीचा उपयोग करतील आणि आपल्याला त्या ठिकाणी काही ना काही करतील. हो, आम्ही शक्तीचाच उपयोग करणार आहोत, पण मातृशक्तीचा उपयोग करून राहुल गांधी, तुम्ही तर, आम्ही तर 400 पार जाऊ, पण तुम्ही यावेळी 40 पार देखील जाणार नाही, हे आमची मातृशक्ती या ठिकाणी ठरवणार आहे. आणि म्हणूनच याचा सुगावा आमच्या नाना भाऊंना आधीच लागल्यामुळे त्यांनी या ठिकाणी योग्य तोच निर्णय घेतलेला आहे असं मी म्हणेल. पण कोणी येऊ द्या, भंडारा गोंदियामध्ये प्रफुल्लभाई आता आपण एवढे मजबूत आहोत, कोई भी आ जाए, कोई भी जिसकी इच्छा हो आ जाए, कोई प्रॉब्लेम नहीं है. कोणीही आलं तरी मोदीजींच्या नेतृत्वात इथे कमळ आणि महायुतीच या ठिकाणी फुलणार, हा माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. आपण गेले 3 तास पाण्याविना खाण्याविना या ठिकाणी बसल्यात. आम्ही तर मंचावर बसून 2 बॉटल पाणी पिऊन टाकलं, पण तुम्ही या ठिकाणी पाणी प्यायलेले नाहीत. लोक म्हणतील नेते तुपाशी आणि जनता उपाशी, नेते पाण्यावर पाणी रिचवून राहिले आणि जनता प्यासी, असं आम्ही होऊ देणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आपल्या घरचा मुलगा, आपण बघा, सुनील मेंढे एक सर्वसाधारण घरचा मुलगा, तुमच्या माझ्या घरचा मुलगा, गेले 5 वर्ष या ठिकाणी सातत्याने तुमची सेवा करतोय आणि पुन्हा तुमच्या दारी आलाय, त्याला तुमच्या पदरी घ्या आणि रेकॉर्ड मताने या ठिकाणून त्याला निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या नॉमिनेशन फॉर्म भरण्याच्या निमित्ताने आयोजित आपल्या सभेमध्ये ज्यांनी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांनी मला या युतीचं शिल्पकार म्हटलं, पण खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीमध्ये हे जे सगळं घडवून आणलं ते आमचे प्रफुल्लभाई पटेल, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते, आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, ज्यांच्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो ते भंडारा गोंदियाचे युवा तरुण तडफदार लोकप्रिय खासदार आणि तुमच्या आशीर्वादाने पुन्हा रेकॉर्ड मतांनी जे खासदार होणार आहेत ते सुनील मेंढेजी. या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुकेजी, आमदार विजय रहांगडालेजी, मनोहर चंद्रिकापुरेजी, राजूभाऊ कारेमोरेजी, विनोद अग्रवालजी, आपल्या भंडाऱ्याचे लोकप्रिय आमदार नरेंद्र भोंडेकरजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित पंकज रहांगडालेजी, जयदीप कवाडेजी, राजेंद्र जैनजी, राजकुमार बडोलेजी, ज्यांचा जन्मदिवस आहे ते आदरणीय नाना पंचबुधेजी, त्याचप्रमाणे प्रेम रहांगडालेजी, प्रकाश बाळबुधेजी, या ठिकाणी उपराळेजी, खोमेशभाऊ रहांगडालेजी, तारिक कुरेशीजी, हेमंत पटलेजी, बाळा काशीवारजी, हेमकृष्ण कापगतेजी, रचनाताई गाणे, रेखाताई भाजीपाले, मुकेशजी शिवहरे, आतिशजी बागडे, आमचे संघटन मंत्री उपेंद्रजी कोठेकर, गोंदियाचे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते गोपालदासजी अग्रवाल, माजी खासदार शिशुपाल पटलेजी, मंचावर उपस्थित सर्व आजी माजी आमदार पदाधिकारी, ज्यांची नावं सुटली असतील त्यांनी माझ्या पीएला दोष द्यावा, कारण नावं पीएने लिहून दिली आहेत, त्यामुळे क्रमातही काही बदल झाला असेल तर ती त्याची चूक आहे. पण आज मला अतिशय आनंद आहे ज्यावेळेस या मंचाकडे मी पाहतो आणि प्रफुल्लभाई म्हणाले खरंय, वर्षानुवर्ष इथली लढाई ही प्रफुल्लभाईंसोबतच आपली होत होती आणि आता दोन शक्ती एकत्रित आल्यानंतर मला विश्वास आहे की यावेळी सुनील मेंढेजी, मला असं वाटतं माननीय गडकरी साहेबांच्या नंतर विदर्भात जर कोणी रेकॉर्ड करणार असेल तर तो सुनील मेंढे या ठिकाणी करणार आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण आता भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, रिपाई आहे, आमचे आठवलेजी आहेत, कवाडे सर आहेत, आमचे जयदीपजी कवाडे यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी भाषण केलेलं आहे, त्यामुळे सगळी आंबेडकरी जनता देखील सोबत आहे. आणि एवढंच नाही तर 18 पगड जातींना सोबत घेऊन या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वात आज आम्ही मैदानामध्ये उतरलो आहोत. आणि मला या मनात माझ्या कुठलीही शंका नाही की 400 पार मध्ये भंडारा गोंदिया अग्रक्रमाने त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. प्रफुल्लभाई म्हणाले गोष्ट खरी आहे, कधी कधी आतल्या गोष्टी सांगायच्या नसतात तरी सांगतो. ज्यावेळी भंडारा गोंदिया या जागेची चर्चा आमच्या महायुतीमध्ये आली अजितदादा म्हणाले, आमचे प्रफुल्लभाई अनेक वेळा भंडारा गोंदियात राहिले आहेत, आम्हाला पूर्व विदर्भात जागा नाहीये, ही जागा आम्हाला द्या. त्यावेळी आमच्या वरिष्ठांनी सांगितलं की प्रफुल्लभाई लढायला तयार असतील तर प्रफुल्लभाईंची भूमिका या युतीमध्ये महत्वाची राहिली आहे, आम्ही ही जागा त्यांना द्यायला तयार आहोत. मी त्यावेळेस प्रफुल्लभाईंना विनंती केली, म्हटलं प्रफुल्लभाई आप वैसे भी 6 साल के लिए चुनकर आ गए और ऊपर आपका जो होना है वो आप राज्यसभा में रहो कि लोकसभा में रहो, वो तो होना ही होना है, तो क्यों हमारी सिटिंग सीट को आप अनसीट करना चाहते हो? एका मिनिटात प्रफुल्लभाईंनी सांगितलं नाही, भारतीय जनता पार्टी लढते आहे, त्यांनी लढावं, मी पूर्ण शक्तीने भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा राहील. हे देखील मनाचं जे मोठेपण त्यांनी दाखवलं, खरं म्हणजे आतल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नसतात, पण कधी कधी सांगितल्या नाहीत तर मोठेपण देखील लोकांना कळत नाही. आणि म्हणून मी प्रफुल्लभाईंचं अतिशय मनापासनं या निमित्ताने अभिनंदन करतो. आमचे परिणय फुके देखील माझ्याकडे आले होते, म्हणाले नाना पटोले लढत असतील तर मला लढायचं आहे. अरे म्हटलं बाबा मागच्या वेळेस तुम्ही लढला, पुढे लढाल, तुम्हाला काय सगळीकडे नाना पटोलेच दिसतात का? म्हणाले नाही, नाना पटोले असतील तर माझी लढायची तयारी आहे. त्यांना म्हटलं नाना पटोले काही लढत नाही आणि तुमचं दिल्लीत काही काम नाही, तुमचं महाराष्ट्रामध्ये काम आहे. सगळेच दिल्लीला गेले तर महाराष्ट्र कोण सांभाळणार आहे? त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात थांबा, तुम्हाला महाराष्ट्रात योग्य काम आम्ही देऊ. आता दिल्लीला पुन्हा एकदा आपल्या सुनील भाऊलाच जाऊ द्या, त्यांना 5 वर्षाचा दिल्लीचा सराव झालेला आहे. आता दिल्ली त्यांच्या पचनी पडलेली आहे, आता दिल्लीची हवा त्यांना मानवलेली आहे आणि भंडारा गोंदियामध्ये दिल्लीतनं काय आणायचं हे देखील त्यांना माहिती आहे. आणि आता प्रफुल्लभाईंसारख्या मजबूत खासदारांची, आणि पुढचं मी बोलत नाही तो माझा अधिकार नाही, अशा माणसाची या ठिकाणी तुम्हाला साथ मिळणार आहे आणि त्यामुळे त्यांनाच या ठिकाणी जाऊ द्या. मला हा अतिशय आनंद आहे की आज आपण सगळे मैदानात उतरलो आहोत. बंधू भगिनींनो, 10 वर्षामध्ये मोदीजींनी देशामध्ये जे परिवर्तन केलं आहे, जगाच्या कुठल्या देशाला जे करता आलं नाही, 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचा विश्वविक्रम हा नरेंद्र मोदीजींनी करून दाखवला, नरेंद्र मोदीजींनी करून दाखवला. मोदीजी म्हणतात की जोपर्यंत भारतातली गरिबी संपत नाही, जोपर्यंत वंचितांना, दलितांना, आदिवासींना, ओबीसींना त्यांचे अधिकार मिळत नाही, जोपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि कल्याण होत नाही, तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून गरीब कल्याणाचा अजेंडा या देशामध्ये मोदीजींनी चालवला आणि आज आपण देशाचं परिवर्तन पाहू शकतो आहे.
अरे जगातलं आश्चर्य आहे, मोदीजींनी 11व्या नंबरची अर्थव्यवस्था 5व्या नंबरवर आणली. पण हे करत असताना मुठभर लोकांच्या भरोश्यावर नाही, तर गरीबाचं कल्याण करून देशात विकास घडवला. गरीबाला घर दिलं, शौचालय दिलं, पाणी दिलं, गॅस दिला, वीज दिली, नोकऱ्या दिल्या, रोजगार दिला. गरिबाकरता वेगवेगळ्या योजना आणल्या, शेतकऱ्यांकरता योजना आणल्या, 12 बलुतेदारांकरता योजना आणल्या, आदिवासींकरता योजना आणल्या, अनुसूचित जातीकरता योजना आणल्या आणि त्यांच्या माध्यमातून विकास साधत जगातली 5वी मोठी अर्थव्यवस्था मोदीजींनी केली. आणि आता मोदीजींनी सांगितलंय, तिसऱ्यांदा जेव्हा तुम्ही मला निवडून द्याल, तिसऱ्या टर्म मध्ये भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. बंधू भगिनींनो, मोदीजीचे गेलेले 10 वर्ष हा तर ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी है. वो पिक्चर अभी आने वाले 5 वर्षों में हमको देखनी है. पुढचे 5 वर्ष या भारताला एका अशा गतीकडे आणि प्रगतीकडे नेणार आहे की या भारताकडे कोणी वाकडी नजर ठेवून पाहू शकणार नाही. या भारताच्या प्रत्येक व्यक्तीच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षांना पंख देण्याचं काम मोदीजी पुढच्या 5 वर्षात करतील. 2047चा विकसित भारत, त्या विकसित भारताची मुहूर्तमेढ या 5 वर्षामध्ये होणार आहे. आणि गेल्या 5-10 वर्षामध्ये आपण बघितलं देश कसा बदलला. देशामध्ये रस्ते असतील, देशामध्ये पूल असतील, देशामध्ये पाटबंधारे असतील, देशामध्ये विकासाची कामं असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात ही कामं झाली. आम्ही समृद्धी महामार्गासारखा महामार्ग करू शकलो कारण आमच्या पाठीशी नरेंद्र मोदीजींचा आशीर्वाद त्या ठिकाणी होता. आणि तोच महामार्ग आता आपण या ठिकाणी आपल्या गोंदियापर्यंत नेतो आहे. मगाशी नरेंद्र भोंडेकरजी म्हणाले की इथपर्यंत तुम्ही मेट्रो आणून घ्या, पण आम्ही रस्तेच असे करतोय नरेंद्रजी की अर्ध्या तासात तुम्ही नागपूरला पोहोचणार, तर आता मेट्रोमध्ये बसणार कोण? तुम्ही सगळे आपल्या गाड्या घ्याल आणि अर्ध्या तासात रस्त्यानेच नागपूरला जाल. आमची मेट्रो रिकामीच ठेवाल. त्यामुळे आधी रस्ते तयार करतो. तुमचंही स्वप्न पूर्ण होईलच. नितीनजी त्याच्या पाठीशी लागले आहेत, काळजी करू नका. नितीनजींचं डोकं असं चालतं की त्यांनी एक वेगळ्या प्रकारची मेट्रो शोधून काढली जी भंडाऱ्याला देखील येणारच आहे ती भंडाऱ्यापर्यंत. पण मला सांगायचं एवढंच आहे की हा जो विकास आपल्याला दिसतोय आणि पहिल्यांदा देशातल्या ओबीसींकरता आणि 12 बलुतेदारांकरता कोणीतरी विचार केला आणि हजारो कोटी रुपयाची योजना या ठिकाणी आणली आणि पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना देखील त्या ठिकाणी या विकासाच्या मुख्यधारेमध्ये आणता आलं पाहिजे, हा प्रयत्न मोदीजींनी केला. आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल 50 कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं. या 50 कोटी लोकांमध्ये माझ्या माता भगिनींनो 25 कोटी महिला आहेत की ज्यांना मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलं आहे. आणि तुम्ही परिणय फुकेजी आणि सगळे तुम्ही चर्चा करताय 2029 ची स्वप्न रंगवू नका. 2029 मध्ये मोदीजी 33% जागांवर महिलांना नेणार आहे. तुमचा नंबर कट आहे. परिणीतीचा एखाद वेळेस लागू शकतो परिणय फुके, पण इथे आता तुमचा कोणाचंही रिझर्वेशन चालणार नाही. मोदीजींनी सांगितलं 2029चं रिझर्वेशन हे फक्त आमच्या माता भगिनींचं रिझर्वेशन आहे. आता त्यांना संसदेमध्ये आणि विधान भवनामध्ये पोहोचवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून शक्तिवंदनाच्या माध्यमातून बचत गटाच्या या संपूर्ण आंदोलनाला मजबूत करून प्रत्येक घरातली महिला कमावती झाली पाहिजे, प्रत्येक घरातली महिला शिक्षित झाली पाहिजे, प्रत्येक घरातल्या महिलेने घर आपल्या भरोशावर चालवलं पाहिजे. आता ती कोणावर अवलंबून राहणार नाही, तर ती आपला परिवार स्वतः चालवेल. हे स्वप्न या देशामध्ये मोदीजींनी बघितलं आणि म्हणून माझ्या माता भगिनींचे सर्वात जास्त आशीर्वाद हे मोदीजींच्या पाठीशी आहेत. आणि ज्यांच्या पाठीशी मातृशक्ती आहे त्यांना कोणीही या ठिकाणी हरवू शकत नाही. आता कधी कधी मला डोक्यावर हात मारून घ्यावा असा वाटतो, आमच्या राहुल गांधींना शक्तीचा अर्थ देखील नाही माहिती. आम्ही मातृशक्तीची वंदना करतोय आणि ते असं म्हणतात की हे शक्तीचा उपयोग करतील आणि आपल्याला त्या ठिकाणी काही ना काही करतील. हो, आम्ही शक्तीचाच उपयोग करणार आहोत, पण मातृशक्तीचा उपयोग करून राहुल गांधी तुम्ही तर, आम्ही तर 400 पार जाऊ, पण तुम्ही यावेळी 40 पार देखील जाणार नाही, हे आमची मातृशक्ती या ठिकाणी ठरवणार आहे. आणि म्हणूनच याचा सुगावा आमच्या नाना भाऊंना आधीच लागल्यामुळे त्यांनी या ठिकाणी योग्य तोच निर्णय घेतलेला आहे असं मी म्हणेल. पण कोणी येऊ द्या, भंडारा गोंदियामध्ये प्रफुल्लभाई आता आपण एवढे मजबूत आहोत, कोई भी आ जाए, कोई भी जिसकी इच्छा हो आ जाए, कोई प्रॉब्लेम नहीं है. कोणीही आलं तरी मोदीजींच्या नेतृत्वात इथे कमळ आणि महायुतीच या ठिकाणी फुलणार, हा माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. आपण गेले 3 तास पाण्याविना खाण्याविना या ठिकाणी बसल्यात. आम्ही तर मंचावर बसून 2 बॉटल पाणी पिऊन टाकलं, पण तुम्ही या ठिकाणी पाणी प्यायलेले नाहीत. लोक म्हणतील नेते तुपाशी आणि जनता उपाशी, नेते पाण्यावर पाणी रिचवून राहिले आणि जनता प्यासी, असं आम्ही होऊ देणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आपल्या घरचा मुलगा, आपण बघा, सुनील मेंढे एक सर्वसाधारण घरचा मुलगा, तुमच्या माझ्या घरचा मुलगा, गेले 5 वर्ष या ठिकाणी सातत्याने तुमची सेवा करतोय आणि पुन्हा तुमच्या दारी आलाय, त्याला तुमच्या पदरी घ्या.